अनुची दोन शेंड्या घातल्यात. आंघोळ केली आहे ना आज, उशिरा केली आंघोळ दुपारी, सकाळपासून आज केली नव्हती. हा आता केली ना. अनु दप्तर अडकून इथं बसले आहे ना. बघू दप्तर तिकडं दाखव उठून. हा छान आहे की. कुकरला भात. हा अनु आली माझ्या माग. आज मी भात लावलाय कुकरला, नुसता भात लावलाय. आज काय वरण वगैरे केलेलं नाहीये. तर शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज सकाळपासून काय मी व्हिडिओ अजिबात केला नाही, करमेना झालं होतं आणि मन पण होईना झालं होतं, केला नाही. म्हटलं चला आता करूया. आणि कुकरला भात लावलाय. अनुला पण सकाळी मी आंघोळ घातली नाही, आता दुपारीच आंघोळ घातली होती. आणि जरा वेळ झोपले, परत अनु पण झोपली, नाही तर ती झोपत नाही मी झोपल्याशिवाय. मग मी झोपल्यावरती झोपली. परत मग फरशा वगैरे पुसायच्या होत्या. सकाळी काहीच झालं नाही, फक्त स्वयंपाक आवरला आणि सगळी कामं राहिली होती. आज मी देवपूजा सुद्धा केली नाही. आणि नंतर ना अनुला आंघोळ घातली झोपून उठल्यावर. आणि आता ती लागली दप्तर घेऊन फिरायला. ती आता दोन शेंड्या घालायचे खुळ आले नवीनच, तिच्या सारखं चालू असतंय. आणि आता लावलाय कुकरला भात. आणि गळ्यातलं बघा कुठं गेलंय साईडला. लागले तर डबे काढून येऊन उभा राहिला, दप्तर अडकवलंय तसंच. <laughs> अक्षय आली शाळेत नाही नाही. हा मिळालं का कोट ते?
उद्या.
उद्या? किती दिवस झालं उद्या उद्या उद्या.
ते सर एक म्हणलेलं गुरुवारी भेटतात, मग आता उद्या भेटलं तरी.
शाळेत ना 200 रुपये घेतलेत, म्हणजे ते काय कोट मिळायचे ड्रेसवर घालायला. ड्रेस सोबत तर मिळालेला नव्हता, आता सेपरेट घ्यायचा आहे. आणि किती दिवस झाले कुपन दिलंय, मात्र ते काय दिला नाही.
इथलं नीट करू
आता रोज उद्या उद्या बघू आता कधी देतात.
काढ आता बॅग आणि माझी माझी आणि ही माझी.
आणि उद्या अनु शाळेला जायचं म्हणते, बघू आता उद्या जाणार आहे पिल्लू. उद्या शाळेचा, अनुच्या शाळेचा फर्स्ट डे आहे, <laughs> आहे की नाही? होय. तर उद्या गुरुपौर्णिमा पण आहे आणि अनुच्या पण शाळेचा पहिला दिवस आहे. उद्या बिझी डे आहे काही नाही. अनु शाळेला जाणार, मला पण आज उद्या जायचंय आरतीला मंदिरात, मला पण केंद्रात जायचं आहे.
कोणी घातली?
उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे स्पेशल असं आहे. घरात पण सगळं आवरायचं, पूजा असते आणि गुरुवार म्हणजे गुरुपौर्णिमा पण आहे, त्यामुळं बिझी डे आहे उद्या शाळेत. आणि अनुला पण जायचे. अनुला इतकी मोठी शिसवेन दिल्या.
थांब ठेवते, थांब ठेवते.
चांगलं टोक काढून दिले. ही टोक असं मोडणार आहे, हिला येणार आहे एवढ्या टोकाचं हे करायला. टोक मोडून ठेवलं पोरीने, कसं काढून दिलं हिला टोक एवढं. तर लागल्यात कुकरच्या शिट्ट्या व्हायला. फक्त भात केला, अजून ठरलं नाही बाकीचं काय करायचं. काय ते दप्तर काय माहितीये का? काय म्हणजे कशाच आहे ते? ससा असतो, काय काय हत्तीचं पण असतंय.
सस्याचं दप्तर. थांब की अगं, थांब थांब, चेन लावाय, चेन चेन.
अनुचं कशाचं आहे माहितीये का?
अगं चेन चेन.
कशाच आहे अनुचं? लॉयन आहे. अनु काय माहितीये का? लॉयन आहे. लॉयन म्हणजे काय होय का अनु?
आता नाही.
झाला आता मूड गेला तिचा.
अगं अनु, असं पकड आधी. हा, आता वड. हा, असं. तुझ्या तू अडकव आता.
लॉयनच आहे ना ते?
कसं वाढते खरं तर अनु.
हा ससा आहे होय.
कसं वाढते मी?
नाही
शशाने माहिती कवा यायचं अनु तुला? हा, घाल आता असं.
तुला होतं की, तुला हत्तीच होतं का काय? मला आता आठवना. होतं बघ बरेच दिवस परत टाकलं.
त्याचा छोटा कप्पा होता.
हा तुझं होतं की. तिचं सिंहच आहे बहुतेक, कळतच नाही तिला. सिंहच आहे. हा सिंहच आहे. कान आहेत, मिश्या आहेत.
ओ भात. ए.
ओरडायला कशी. अनु लॉयन आहे, लॉयन अनु आहे की नाही?
लाईन बाहेर काय ते.
लॉयन बघ कसा चालालाय. आता उद्या शाळेत रडतोय काय कोणास ठाऊक लॉयन. <laughs> उद्या शाळेत कसं कसं करतोय काय माहिती. <laughs> होय रडणार नाही ना? तिला जायच्या आधीची तिची आहे एक्साइटमेंट, पण नक्की शाळेत गेल्यावर काय करते काय माहिती. तर आता तर इतकी हौस आहे तिला, इतकी मजा वाटायला लागली आहे शाळेत जायचं म्हणून दप्तर अडकूनच बसायला लागली ती. आणि मी जाणार, मी बसणार, मी खाऊ खाणार सगळं बोलायला लागले. बघू आता उद्या कळेल काय नक्की काय करते ती.
दीदी पट्टी दे की.
आणि ऊन पण जास्त पडत नाही, कपडे लवकर सुकतच नाहीत, त्यामुळं मग स्टँड तिकडून इकडं ठेवलं मी. जरी पावसाचे 2-4 थेंब आले तरी कपडे भिजायला नकोत म्हणून.
हात काढ.
तर अक्षू दीदी लागली आता अभ्यास घ्यायला अनुचा.
आता करणार बघ की. करणारच नाही. करणार का? गोल काढणार नीट?
मग आपण ना काकूला जाऊन दाखवू. हा, ओके.
हा, छान काढला की बॉल.
आता मग तुला स्टार देणार मी.
अनुला स्टार द्यायचा.
काल पण दिलतं स्टार आहे स्माईल. आता इथं काढ.
ओळीनं काढायचं बाळा. ओळीनं काढायचं.
नीट पकडायचं आणि पिलसी. नीट आता असं दे, इथं काढ नीट आता.
का कुठल्या काकूला? होय, बर बर, दाखवा. संपूर्ण काढ पाटी भरून.
इथपर्यंत काढ, मग तुला स्टार अँड स्माईल देते.
आता लिहिलंय ना संपूर्ण पाठीवर. आता दाखवायला कुणा कुणाला दाखवणार आहे? आणि
कोणा कोणाला?
हा, आणि आणि
आणि कोण राहिलं? आणि कोण राहिलं अजून एक?
इकडे इकडे इकडे.
इकडे. अर्चना काकू झाली की, अजून कोण राहिलं? आंटी. हो, आंटी दाखवणार नाही, दाखवणार नाही.
काकून तुला काय दिलं? खाऊ दिलाय? बघू. खावा, चल.
घरी तुला.
खा की. बर, चला चला. हळदी कुंकाला चाललोय. हळदी कुंकाला शेजारी बोलवले आम्हाला, तर मी आणू चालले हळदी कुंकाला. आणि अनुचं चालले मातीत खेळायचं.
नको, आज जाते माती का नो. छोट्याशा बुळकत हो माती आज जाते. बुळकत ग चपलीला तुझ्या छोटी छोटी बघ, असं तिथं आहे बघ. त्या पण जाते माती आत.
हा.
रिओ लागलाय पळायला.
बच्ची बच्ची आणि
मी आणि अश्विन ताई हाका मारायला लागलो इथं.
हळदी कुंकाला बोलवलंय.
चला.
देशमुखाच्या चला.
आणि पूनम ताईंचं अजून आवरलं नाही, वाट बघत थांबलोय आम्ही. हा, किती वेळ आम्ही वाट बघायची हो?
आम्ही थांबलो त्याचं काहीच नाही.
अश्विनी, अमृता वाट बघायला
चला.
मॅडम.
उठतच नाही लवकर.
कुठनं? इथे ना आम्ही हळदी कुंकवाला आलो होतो आणि आषाढ महिना पाळून ना नवरी नवरी येते ना, ती आलेली होती आणि म्हणून हळदी कुंकू होतं आणि आम्ही गेलो होतो हळदी कुंकवाला. आणि रिओ तर आमच्या पुढे गेला होता. रिओ आमच्या मागे आला आणि गेट उघडं राहिलं, ते डायरेक्ट आतच परत आला बाहेर तो. आणि आम्ही हळदी कुंकू केलं तिथं आणि आलो मग घरी. अभ्यासाचं बघ कसं पसारा पडलाय. अनु काय तर ह्यातली करेल बरं का, पेन ठेवल्यात इथं खरं. आणि अनु बाळकृष्ण घेऊन बसली इथं. बटाट्याची इथं ना भाजी केली, पातळ आमटी. गवारी सकाळी करायची. कुकरला भात झालाय आणि आता किचन सगळं आवरणार आहे मी. पिल्लू बघा आज कपडे सगळे न्यायला लागले. हा जावा ठेवा आज सगळे कपडे ना तिथले सुकलेली मी स्टँडवरचे घड्या घालायच्यात तर घेऊन चालले आहे की नाही. बाळ बाळ घेऊन चालले का? कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.